वाल्मिक कराडने शेकडो कोटींची संपत्ती कशी गोळा केली याचा तपास सीआयडी घेते. पण घेऊन टाकच्या टीमने परळीतल्या काही लोकांशी चर्चा करून याची माहिती घेतलेली आहे. त्यात अत्यंत धक्कादायक माहिती मिळाली आहे. खरं तर वाल्मिक कराडच्या कारवाया मुंबईतल्या अंडरवर्ल्डला जर समजल्या तर तेही याचा वापर मुंबईत करतील अशा पद्धतीने वाल्मिकने परळीतल्या प्रत्येक व्यवसायावर आपली पकड बसवलेली होती. सर्व समाजातल्या गुंडांची टोळी पोसली, त्यांना कंत्राट दिली, त्यांची बिलं काढण्याच्या मोबदल्यात पैसे घेतले वगैरे माहिती सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांचं राजकीय वजन वाढल्यानंतर आणि त्याची दहशत निर्माण झाल्यानंतर त्याने अत्यंत कल्पक पद्धत स्वीकारली होती, जी परळीच्या बाहेर फार कमी लोकांना माहिती आहे. तीच माहिती आज आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत असे काही किस्से जे कोणत्याही यूट्यूब चॅनलने तुम्हाला सांगितलेले नाहीयेत. टीव्ही चॅनलची तर बातच दूर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर बीड जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला वाल्मिकच्या कारवाया माहिती असतील तर त्यासुद्धा शेअर करा. अर्थात बीडमध्ये वाल्मिकची एवढी दहशत आहे की कोणीही त्यावर कमेंट करायला धजावणार नाही, पण कोणीतरी आवाज उठवायलाच हवा ना, म्हणून मी तुम्हाला सांगते, आवाहन करते आहे. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. घेऊन टाकमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण बोलत आहोत WalmikKarad संदर्भात. आता हा माणूस कोण आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. हा आहे परळीतला एक बेताज बादशाह. हे बिरुद त्याला मिळालंय त्याच्या कारवायांमुळे. कोट्यावधींची माया त्याने कमवलेली आहे. कॉलेजच्या इलेक्शन पासून सुरू झालेली त्याची गुंडगिरी मुंडे कुटुंबाच्या आशीर्वादामुळे त्याला परळीचा बादशाह बनवून गेली. आता तो सीआयडीच्या ताब्यात आहे. त्याच्या मालमत्तेचे अजून डिटेल्स बाहेर येत आहेत. ही मालमत्ता त्याने फक्त खंडणीतून कमवली आहे का इतर मार्गांचा वापर केलाय ते समजेलच. पण वाल्मिक कराडने परळीच्या नगर परिषदेवर आपला जम बसवला. तो कसा बसवला ते थोडक्यात समजून घेऊया. DhananjayMunde यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडल्यावर WalmikKarad सुद्धा त्यांच्यासोबत गेले. पूर्व Parali हा भाग पूर्वीपासून गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात होता. त्याला कारण होतं गोपीनाथ मुंडे यांचे बंधू आणि DhananjayMunde यांचे वडील pandit anna munde यांची दादागिरी. परळीचे दोन भाग पडतात, पूर्व आणि पश्चिम Parali. पूर्व परळीत वैद्यनाथाचं मंदिर येतं. आता हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हा वाद निराळा आहे, त्यावर कोणी बोलत नाही. यावर आम्ही नंतर कधीतरी स्टोरी करू. पण वाल्मिक कराडच्या विषयी बोलायचं झालं तर धनंजय मुंडेंनी काका गोपीनाथ मुंडे यांना विरोध करणाऱ्या पूर्व परळीमध्ये मोर्चे बांधणी केली आणि त्यात त्यांना यश आलं. त्यांनी तरुणांची मोट बांधली. त्यात वाल्मिक कराडने मोठी भूमिका पार पडली. आधी Parali नगर परिषदेवर वर्चस्व मिळवलं, मग तिथली कंत्राटं ताब्यात घेतली, मग कार्यकर्त्यांना लहान मोठी कंत्राटं मिळवून दिली. कार्यकर्त्यांची बिलं काढण्यासाठी त्यांच्याकडूनच पैसे घ्यायला सुरुवात केली.
वाल्मिक अण्णाने काम दिलं म्हणजे पैसे मिळणारच. मग काय, काम केलं काय आणि नाही केलं काय, बिलं निघत गेली, पैसे मिळत गेले. मग 2019 मध्ये DhananjayMunde आमदार झाले आणि उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री सुद्धा झाले. शिवाय बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे आलं. मग काय, वाल्मिक कराडची चारही बोटं आणि डोकं सुद्धा तुपात. धनंजय मुंडेंनी परळीच्या विकासासाठी म्हणून नगर परिषदेला कोट्यावधींची निधी मिळवून दिला. एकट्या परळीत भूमिगत गटार योजनेसाठी तब्बल 150 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. ती योजना अजून सुद्धा अर्धवट आहे. काही ठिकाणी तर अवघ्या 6 इंचाचे रबरी पाईप्स बसवलेले आहेत. परळीतले लोक म्हणतात, या 150 कोटीपैकी किमान, मी किमान हा शब्द वापरते, किमान 75 कोटी रुपये हे WalmikKarad आणि त्याचे हस्तक असलेल्या कंत्राटदारांच्या खिशात गेलेले आहेत. अजून सुद्धा ही योजना पूर्ण झालेली नाहीये. योजनेच्या नावाखाली पुन्हा पाईपलाईन खोदली जाते, मग पुन्हा दुरुस्त केली जाते आणि त्याची बिलं काढली जातात. बिल कशी निघतात? तर WalmikKarad हा नगर परिषदेत फोन करून आदेश द्यायचा आणि बिलं निघायची, त्यात सगळ्यांनाच मलिदा मिळायचा. हे झालं एक प्रकरण जे अनेक राजकारणी करतात. ही मोडस ऑपरेंडी फारशी नवीन नाही. आता त्याचा एवढा दबदबा असेल तर त्याच्या भोवती असलेल्या गुंडांची नावं मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केला. गुंड म्हणजे ज्यांच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत पण पोलिसांनी त्यांचा तपास केला नाही, अशी काही माहिती मिळते का हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण आम्हाला वेगळीच माहिती मिळाली नाही. वाल्मिकच्या हस्तकांच्या विरोधात गुन्हेच दाखल नाहीयेत. त्याला कारण आहे वाल्मिक कराडची पोलिसांमध्ये असलेली दहशत. त्याने पोसलेल्या गुंडांच्या विरोधात किंवा कंत्राटदारांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकत नाही अशी तिथली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे. कारण एखाद्या नागरिकाने पोलिसात तक्रार केली तर ती तक्रार दाखल करून घ्यायची की नाही हे वाल्मिक कराडला विचारलं जायचं. पोलीस स्टेशन्समधून कराडच्या विद्यानगर भागातल्या बंगल्यावर फोन जायचा. मग वाल्मिक अण्णांनी सांगितलं तरच तक्रार दाखल व्हायची, नाहीतर तक्रार दाखल व्हायचीच नाही, अर्ज फक्त फाईलमध्ये जमा केला जायचा. अशी तिथली परिस्थिती. आता आम्ही सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाल्मिकने नवीनच प्रकार सुरू केला. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या वस्तूंच्या एजन्सीज देण्यात येत असतात. या एजन्सीज स्टॉकिस्ट, होलसेलर्स यांना दिल्या जातात. शिवाय एखाद्याला इलेक्ट्रिक बाईक किंवा वाहनांची एजन्सी द्यायची झाली तर तिथे अनेक स्पर्धक असतात. लोकप्रिय ब्रँड असला की खपही चांगला होतो आणि व्यवसाय फायद्याचा ठरत असतो. तर परळीत एखाद्याला अशी एजन्सी घ्यायची असेल तर आधी वाल्मिक अण्णाला विचारलं जायचं आणि मग अण्णा ज्याला सांगेल त्याला ती एजन्सी मिळायची. हे प्रकरण वरवर सोपं वाटतं, पण फक्त खंडणीतूनच किंवा कंत्राटदारीतूनच पैसे मिळतात असं नाही, तर व्यापाऱ्यांना एजन्सी देण्यासाठी खासगी कंपन्यांचे अधिकारीही वाल्मिकच्या संपर्कात असायच्या.
परळीतल्या एका पत्रकाराने आम्हाला सांगितलं की वाल्मिकने परळीच्या एका पोलीस ठाण्यातच व्यापाऱ्यांची एक बैठक घेऊन कोणाला कोणती एजन्सी मिळेल याचा न्यायनिवाडा केला होता. आहे की नाही गंमत? <laughs> खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा त्याची दहशत होती हे यावरून आपल्याला दिसून येतं. अशा वाल्मिक कराडने परळीतला राजकीय विरोध मोडून काढण्यासाठी अनेक प्रकार केलेले आहेत. अनेक खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत. अनेकांना खोट्या केसेसमध्ये अडकवून त्यांचा छळ केलेला आहे. हे सगळं आता एक एक करून बाहेर येत चाललंय, कारण आता WalmikKarad CIDच्या ताब्यात आहे. त्याच्यावर मुक्का लागला तर तो 6 महिने बाहेर येणार नाही हे समजल्यावर आणखीन काही पीडित समोर येऊन आपल्या कहाण्या सांगतील अशी अपेक्षा आहे. पण त्यासाठी हे पीडित वाट बघत आहेत ते CID काय करते आणि खरंच वाल्मिकला सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येत आरोपी केलं जातं की नाही याची. तुम्हाला हा व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आम्ही वाल्मिक कराडचे आणखीनही काही कारनामे तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तुर्तास इथेच थांबते. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवर आपलं मत नक्की नोंदवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.